स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शाहू हायस्कूल इथं लाठीकाठी आणि भालाफेक प्रशिक्षणाचा प्रारंभ झाला. हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पोवार यांच्या हस्ते या प्रशिक्षणाचा प्रारंभ करण्यात आला. सुमारे 100पेक्षा जादा मुलामुलींनी या प्रशिक्षणात भाग घेतलाय. येत्या 6 जूनपर्यंत हे प्रशिक्षण सुरू राहणार आहे. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर यांनी केलं. त्यांनी सांगितलं, मुलामुलींमध्ये साहस निर्माण व्हावं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा इतिहास तरुणांना प्रेरणा देत राहावा, यासाठी स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं 28 मे ते 6 जून या काळात भालाफेक लाठीकाठी प्रशिक्षण आयोजलं आहे, असंही गोंदकर यांनी स्पष्ट केलं. प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक पोवार यांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची प्रेरणा या प्रशिक्षणातून तरुणांना मिळणार आहे. आजचा काळ लक्षात घेता या प्रशिक्षणाला खूप महत्त्व आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या दरम्यान कीर्तिमालिनी महादेव बोनगे, हर्षदा सदानंद पोरे, सुहास सदाशिव मूर्ते, मेघना महादेव मुसळे, मोरिया महादेव बोनगे यांनी प्रशिक्षण वर्गातील प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण दिलं. यावेळी जिल्हा सचिव प्रताप पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, महेश शेंडे, कामगार जिल्हा चिटणीस सौ रसिका साळुंखे, महिला आघाडी शहर अध्यक्ष, शहर उपाध्यक्ष अभिषेक सारडा, विशाल अण्णा गोसावी, ऋषिकेश मराठे, दिलीप जाधव, उत्तम पाटील, राजेश माळी, सहशहर सचिव श्याम येशाल, अर्जुन माळी, अतुल जाधव, अरुण माळी, रमेश पसलाजी, कुमारी श्रेया शेळके, विद्यार्थी सेना अविनाश देसाई इत्यादी उपस्थित होते.